हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर बघा, सकाळच्या प्रहरी किती शांत वाटत असतं ना. सूर्याची चाहूल लागत असते, चंद्र एका साईडला जात असतो आणि कावळ्या म्हणतात ना पक्ष्यांची किलबिलाट, छान वाटत असतं सकाळच्या प्रहराला. आणि सकाळचा जो हा प्रहर असतो ना, या प्रहराला काही काही ठराविक काम आहेत ना, जी तुम्ही केलात ना तर तुमच्या घरात नेहमी भरभराट येईल, एक सुख समाधान लाभेल आणि बऱ्याच गोष्टीची ना आपल्याला स्वतःमध्ये आपल्यामध्ये चेंजेस होतात. हे मी अनुभव घेतलाय आणि म्हणूनच आज मी तुमच्यावर सांगते. बरेच बरेच महिने मी अनुभव घेते म्हणून म्हटलं चला तुमच्यावर पण शेअर करूया. तर बघा, जेवढ्या सकाळी तुम्हाला लवकर उठता येईल ना तेवढं तुम्ही उठा. आणि आपल्याकडे मेन जास्त कामं ही स्त्रियांनाच असतात. बघा, आदल्या दिवशी आपण जी रांगोळी काढतो उंबरट्यावर ती दुसऱ्या दिवशी नेहमी पुसून टाकावी. बरीच लोक काय करतात की आदल्या दिवशी जी रांगोळी असेल ना तर ती तशीच ठेवतात. तर तसं करू नये. कसं म्हणतात, कारण का आपल्या घरात जी पण पॉझिटिव्हिटी किंवा निगेटिव्हिटी येत असते ना ती उंबरठ्याच्या माध्यमातून येत असते आणि उंबरठ्यातूनच ती आपल्या घरात पहिली प्रवेश करत असते. त्यामुळे आपला उंबरठा किंवा घराच्या बाहेरचा जो परिसर आहे ना तो नेहमी स्वच्छ आणि सुशोभित असला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्यांचं पहिलं लक्ष तिथे गेल्यानंतर आपल्या घरात येणारी नकारात्मक शक्ती आहे ना ती तिथेच कुठेतरी स्टॉप घेते. तर बघा, असं आदल्या दिवशी जे हळदीचं लेपन वगैरे केलं होतं ते छान असं आधी रांगोळी पहिली पुसून घेतली. तसं ना सूप ना बाजारात मिळतं बघा, मी ते रेल्वेत घेतलं होतं, पण आता देवाचं जिथे सामान मिळतं ना तशी तिथे इथे ना ही सुपली छोटीशी मिळून जाते. तर त्यांनी आपल्याला रांगोळी भरायला बरीच मदत होते, कारण रांगोळी भरण्याचाच मोठा टास्क असतो आणि स्पेशली जेव्हा आपण मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढतो तेव्हा. आणि त्याच्यानंतर बघा संपूर्ण ते ओल्या फडक्याने पुसून घेतला. आता माझ्याकडे ना मी ठराविक दिवस असे ठेवले सकाळचे, म्हणजे कसं असतं कारण सगळ्याच दिवशी मी देव उजळत नाही. जसं तुम्हाला म्हटलं की मंगळवार आहे, गुरुवार आहे, काही जेव्हा आपले सण समारंभ येतात मग अशा आपल्याला कामाचा लोड पण होतो ना. मग आपण जर कामं ठरवून केली ना तर ती ना कमी होतात. जसं आता या दिवशी मग मी झाडांना पाणी वगैरे घालणं हा प्रोग्राम करत नाही, कारण ज्या दिवशी झाडांना पाणी घालते ना संपूर्ण गॅलरी मला धुवायला लागते आणि जवळजवळ नाही म्हणाला तर 1-1.5 तास माझा आरामात निघून जातो, आणि तेवढी झाडं मी लावली आहेत. मग मंगळवारची झाडांना पाणी घालत नाही त्याचं कारण मोठं असतं, म्हणजे तुळशीला पाणी घालायचं नसतं मंगळवारचं. त्यामुळे मी मंगळवारचं रविवारचं झाडांना पाणीही देत नाही, जेणेकरून मग ते तुळशीलाही पाणी दिलं जात नाही. कधीतरी म्हणतात ना ओघाओघाने चुकून होणं वेगळं, पण मी किती वेळा सांगितलं की मंगळवारचं तुळशीला पाणी द्यायचं नसतं. त्याच्यामुळे बघा ओटा वगैरे संपूर्ण म्हणजे उंबरठा संपूर्ण पुसून घेतला. त्याच्यानंतर येते तुळशीची बारी. तुळशीकडे बघा पूर्वीच्या काळी पण आपल्याकडे ना सडा करायचे, आता मुंबईच्या ठिकाणी सडा म्हणजे शक्यच नाहीये, पण जेवढं जमेल तेवढं आपल्या घराच्या बाहेरचा परिसर आपण स्वच्छ करून घ्यायचंय.
तुमच्या तुळशीकडे जर शक्य असेल ना तर छोट्या छोटी रांगोळी काढा. आता बघा माझ्या इथे जागा नाहीये, पण मी काय पर्याय केला, तर एक 2 बाय 2चा लाकडी फरशीचा जो तुकडा असतो, सॉरी फरशीचा एक तुकडा घेऊन आली आहे, तर त्याच्यावरती मी रांगोळी काढते. म्हणजे जेणेकरून की आपल्या घरात येणाऱ्याची पहिली नजर त्या रांगोळीकडे जाते तुळशीकडच्या, मग आपल्या उंबरठ्याकडे जाते आणि मग ती व्यक्ती घरात येते. म्हणजे नकारात्मकता कुठेतरी आधीच थोडीशी कमी झालेली असते. तशा बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, या तुम्ही सकाळच्या प्रहरी जर केलात ना तर त्याचा चांगला अनुभव तुम्हाला नेहमीच अनुभवायला मिळेल. आणि मी तुम्हाला नेहमी सांगते, जेव्हा मला एखादी गोष्ट पटते, माझ्यासोबत ती घडते, त्यानंतरच मी ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर बघा सकाळी तुळशीला दिवा लावून घेतला, त्याच्यानंतर अगरबत्ती जेव्हा तुळशीला ओवाळून झाली ना त्याच्यानंतर पूर्ण मी एक राऊंड मारते. तर राऊंड मारण्यामागचा असा उद्देश असतो की आपल्या सभोवताली जिथे पण कुठे आपल्या पॉझिटिव्हिटी जी आहे किंवा निगेटिव्हिटी आहे ती निघून जावी आणि आपल्या भोवतालची जी पॉझिटिव्हिटी आहे ती आपल्या शरीरात प्रवेश करावी, आपल्यासोबत नेहमी स्वच्छंद चांगलं आणि आपल्याला नेहमी सकारात्मक विचार यावे, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. तर बघा असं सगळं सकाळची प्रहरची ही सगळी कामं आटपल्यानंतर बघा रांगोळी पण हे सगळं ऍक्च्युली कोलम रांगोळी आहेत, ह्यांना मोठी जागा लागते, पण माझ्याकडे तेवढी जागा नाही, पण मी त्यातल्या त्यात त्या छोट्या छोट्या काढून तुळशीकडचा तो भाग ना छान करण्याचा प्रयत्न करते. आणि काळोख्या मी नेहमी सांगते की काळोखामध्ये एक एक पंथी सुद्धा खूप प्रकाशाचं काम करते. आणि अशा वेळी जर तुम्ही असे दिवे लावतात ना तर खरंच सांगते तुमच्या घरात देवी देवतांना यायला खरंच खूप आवडतं. तर बघा प्रत्येक वेळी साच्याच्याच रांगोळ्या काढल्या पाहिजे काय नाही, असं छोट्या छोट्या पण तुम्ही रांगोळ्या काढू शकता. कारण बऱ्याच जणांचं काय होतं की साच्याची रांगोळी खूप लागते आणि म्हणजे बऱ्याच जणांना ह्या गोष्टी करायच्या असतात पण खर्चिक वाटतात म्हणून काही लोक करत नाही. तर अशा तुम्ही छोट्या छोट्या रांगोळ्या पण काढू शकता, जेणेकरून तुमचा उंबरठा पण छान दिसेल आणि म्हणतात ना एक तुम्हाला एक समाधान पण वाटेल की बाबा चल मीही अशा प्रकारे पूजा करू शकते. त्याच्यानंतर बघा इथे देवपूजा केली. तर ऍक्च्युली हे टेन्सिलचे साचे ना मी एक आईसाठी पण आणला होता आणि माझ्यासाठी पण, ते आईला काय वापरात आला नाही, त्यामुळे जेव्हा मी आता गेली ना तर तिने मला रिटर्न केले. तर आता ते माझ्याकडे दोन्ही सेम सेम झालेत, म्हणजे श्री सेम आहे, ओम सेम आहे असं. तर बघा ते म्हणतात ना कधी कधी काही गोष्टी अशा होतात ना तर त्याच्या मागे पण काही ना काहीतरी असतं. मी आईसाठी घेतला होता तो वेगळा होता, माझा सेट वेगळा होता, पण आज बघा श्री दोन्ही बाजूला मध्ये गणपती ठेवला तर किती छान वाटतंय. म्हणजे कधी कधी काही गोष्टी आहेत ना आपण कळत नकळत करून जातो आणि बऱ्याचदा त्याचा फायदा आपल्याला नंतर होतो. त्याच्यानंतर बघा आज मंगळवार होता तर मी छान अशा गुलाबी रंगाची चटळ आज ठेवली देवाऱ्यामध्ये आणि सफेद. तर बघा तगरीच्या वेण्या केल्या होत्या, गुलछडीच्या वेण्या गजरा केला, त्याच्यानंतर गुलछडीची कंठी केली, त्याच्यानंतर गणूसाठी बघा स्पेशली दुर्वांचा हार केला. बघा आपल्याला स्वतःला ना जर ही सगळी आवड असेल ना करायची तर अशा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या कंठ्या, हार, वेण्या, गजरे ना तुम्ही करून परमेश्वराला घालू शकता. आणि खरंच सांगते आपल्या देवघराचं रूप आहे ना, खरंच खूप पालटून, एकदम पालटूनच जातं आणि ते बघताना ना आपल्या मनाला खूप खूप समाधान भेटतं. आणि मी तर सांगते ना, सकाळच्या प्रहरी जेव्हा पूजा होते ना, खरंच खूप समाधान होतं मनाला. आणि आता सध्या आमच्याकडे मोठं हेडेकचं काम झालंय ते हे, की इथे आता गटार लाईन आणि पाण्याची, म्हणजे रोडचं काम चालू आहे, त्याच्यामध्ये आमची पाण्याची लाईन तुटली आहे. त्याच्यामुळे आज अक्षरशः सांगते, काहीच व्हिडिओ रेकॉर्डिंग करता आला नाही, कारण पाणीच नसतं. बघा, पाणी नाही ना, पाणी हेच आपलं जीवन आहे आणि पाण्यावरती सगळं चालतं आणि पाण्याचीच लाईन तुटल्यामुळे अक्षरशः 2 दिवस आता हालत एवढी खराब होणार आहे ना. पण म्हणतात ना, ठीक आहे, तर थोड्या थोड्या पाण्यातून काम करायचं. पण म्हणजे सांगते बघा की आपल्याला बीएमसी सांगते नेहमी काळजी घ्या, पण त्या गटाराची लाईन पण तिथूनच टाकली जाते जिथे आपल्या पाण्याच्या लाईनी आहेत. भले खूप जुन्या आहेत, पण शेवटी आरोग्याशी खेळच झाला ना. त्याच्यामुळे आज पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे आज जेवण पण एकदम साधं सोपं केलं, कारण उपवास पण होता. तर मुगाची डाळ जी असते ना, त्याची खिचडी केली आणि भेंड्याची भाजी, असं साधं सोपं जेवण केलं. तर आज जास्त काय रेकॉर्डिंग केलं नाही. तर असा होता आजचा एकंदरीत छोटासा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय.